सतीश आळेकर. आधुनिक मराठी रंगभूमीबद्दल बोलताना हे नाव टाळून पुढे जाताच येत नाही. तर आज आपण याच अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाच्या नाट्यप्रवासाची ओळख करून घेणार आहोत. तर सुरुवातच करूया एका मूलभूत पण थोड्याशा गुंतागुंतीच्या विचाराने. महान नाटककार बर्तोल्त ब्रेख्त यांनी म्हटलेलं आहे, "Theatre is the reality of illusion." म्हणजे काय? तर रंगभूमी हे आभासांचं वास्तव आहे. आता बघा, ह्याच्या अगदी विरुद्ध एक विचार आहे चार्ल्स मॉर्गन यांचा. ते म्हणतात, रंगभूमी म्हणजे वास्तवाचा आभास. म्हणजे एकीकडे आभासांचं वास्तव आणि दुसरीकडे वास्तवाचा आभास. आता या दोन टोकांच्या विचारांमध्ये एक सुवर्णमध्य साधण्याचं एक जबरदस्त काम केलं ते सतीश आळेकरांनी. त्यांच्या नाटकांमध्ये ना ही दोन्ही टोकं एकत्र येतात आणि त्यातून एक तिसरंच अगदी वेगळं, अद्भुत असं रसायन तयार होतं. तर मग सुरुवातीला हेच समजून घेऊया, आळेकरांच्या नाटकांना इतकं खास बनवणारी ही आभासांच्या वास्तवाची संकल्पना आहे तरी काय? आळेकरांच्या नाटकांची खरी गंमत किंवा म्हणूया की जादू ती इथेच आहे. त्यांची रंगभूमी ना वास्तव किंवा आभास असं काही वेगळं मानतच नाही. उलट ती एक अशी जागा आहे जिथे वास्तव, स्वप्न आणि आभास या सगळ्यांमधल्या रेषा मुद्दाम पुसट केल्या जातात. आणि हे जे संमिश्रण आहे ना, तोच त्यांच्या नाटकांचा आत्मा आहे. पण प्रश्न हा आहे की इतका वेगळा, इतका क्रांतिकारी विचार आला कुठून? चला, आता आपण ह्या नाटककाराच्या जडणघडणीचा प्रवासच पाहूया. तर गोष्ट सुरू होते एकोणीसशे एकोणपन्नास साली दिल्लीत. एका राजकीयदृष्ट्या अतिशय सक्रिय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. ते म्हणजे न वी गाडगिळांचे नातू. त्यांचं बालपण पुण्यात गेलं आणि गंमत म्हणजे त्यांच्या घरात काँग्रेस, राष्ट्रसेवा दल आणि संघ अशा सगळ्या विचारसरणीचे लोक होते. पुढे जाऊन तर त्यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये मास्टर्स केलं, पण आयुष्याला खरी कलाटणी मिळाली जेव्हा त्यांनी विजय तेंडुलकरांचं शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक पाहिलं. बस, त्या एका अनुभवाने त्यांना थेट विज्ञानाच्या लॅबमधनं उचलून रंगभूमीच्या जिवंत मानवी प्रयोगशाळेत आणून ठेवलं. अच्छा, मग आळेकरांचं नाटक ओळखायचं कसं? काय आहेत त्याची वैशिष्ट्य? तर सगळ्यात पहिलं म्हणजे ब्लॅक comedy, म्हणजे आयुष्यातल्या विचित्र, गंभीर गोष्टींवर केलेला गडद विनोद. दुसरं म्हणजे मध्यमवर्गीय आयुष्य आणि परंपरांवर केलेलं बोचरं विडंबन. तिसरं, त्यांच्या नाटकांमध्ये कीर्तनाची लय आणि रचना जाणवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या पात्रांमध्ये आणि एकूणच सिच्युएशनमध्ये एक विलक्षणपणा, एक प्रकारचा वेडेपणा असतो. आणि हा वेडेपणा थेट आपल्या मनात दडलेल्या भीती, भूक, लैंगिकता यांसारख्या आदिम भावनांना हात घालतो.
चला तर मग आता बघूया की हे सगळं विचार विश्व त्यांच्या तीन अजरामर नाटकांतून रंगमंचावर कसं जिवंत झालं.
पहिलं नाटक महापूर.
याच नाटकाने मराठी रंगभूमीवर त्यांच्या एका अगदी वेगळ्या, अनोख्या आवाजाची आणि शैलीची मुहूर्तमेढ रोवली. आणि मग आलं महानिर्वाण. हे नाटक तर एक मैलाचं दगडच ठरलं. एक अशी ब्लॅक comedy जिने फक्त महाराष्ट्रातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर धुमाकूळ घातला. अनेक भाषांमध्ये त्याचं भाषांतरही झालं. आणि तिसरं बेगम बर्वे. आपली ओळख काय, आपण जगतो ते खरं की स्वप्नवत, आणि एका कलाकाराच्या मनातली तळमळ, असे कितीतरी गुंतागुंतीचे विषय ह्या नाटकाने इतक्या सुंदर पद्धतीने हाताळलेत की बस. म्हणजे थोडक्यात काय, तर ही तिन्ही नाटकं म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या भारतीय मध्यमवर्गाच्या मनातली भीती, त्याची असहाय्यता आणि त्याचं ते कधी हसणारं, कधी रडवणारं अस्तित्व, या सगळ्याला धरलेला एक आरसा आहे. आता हे लक्षात घ्यायला हवं की आळेकर फक्त एक नाटककार नव्हते. त्यांचा प्रभाव लेखनापुरता मर्यादित नाही. आधुनिक रंगभूमीसाठी ज्या संस्था उभ्या राहिल्या त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. उदाहरणार्थ, त्यांनी घाशीराम कोतवाल या ऐतिहासिक नाटकाचं सहदिग्दर्शन केलं. थिएटर अकॅडमीसारखी महत्त्वाची नाट्यसंस्था उभी करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्राचे ते अनेक वर्ष संचालक होते आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे सत्यदेव दुबेंसारख्या मोठ्या दिग्गजांना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून त्यांनी कलाकारांची एक नवी पिढी घडवली. मग प्रश्न उरतो की सतीश आळेकरांच्या या सगळ्या कामाचा आजच्या रंगभूमीवर नेमका काय वारसा आहे? आज आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा भारतीय रंगभूमीची चर्चा होते, तेव्हा विजय तेंडुलकर आणि महेश एलकुंचवार यांच्यासारख्या दिग्गजांच्या पंक्तीत सतीश आळेकरांचं नाव घेतलं जातं. ते खऱ्या अर्थाने भारतीय रंगभूमीचा एक जागतिक आवाज बनले. आणि त्यांच्या या योगदानाला मिळालेली ही पोचपावती बघा. पद्मश्री, संगीत नाटक अकादमी पुरस्कार, फोर्ड फाउंडेशन फेलोशिप, अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवनगौरव. ही पुरस्कारांची यादीच त्यांच्या कामाच्या उंचीवर आणि महत्त्वावर शिक्कामोर्तब करते. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आळेकरांनी त्यांच्या नाटकांतून त्या काळातल्या मध्यमवर्गीय जगण्याला जो आरसा दाखवला, तो आरसा आजच्या या बदललेल्या जगातही तितकाच खरा, तितकाच समर्पक वाटतो का, यावर विचार करायला नक्कीच हवा.